राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस या शेतमालाचे बाजारभाव वेगवेगळ्या बाजार समितीचे. तर मित्रांनो, पहिली जी बाजार समिती आहे ही अमरावती आहे. इथे आवक जो होता तो सत्तर क्विंटलचा आवक होता आणि इथे कमीत कमी दर जो आहे तो कापसाला सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे इथे कापसाला सात हजार दोनशे रुपये एवढा भेटला. नंतरची बाजारपेठ इथे सावनेरी बाजारपेठ आहे. तेराशे क्विंटलची इथे आवक होती. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये आणि सात हजार शंभर रुपये इथे जास्तीत जास्त दर जो आहे इथे कापसाला भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता, घनसावंगी ही बाजारपेठ आहे. नव्वद क्विंटलचा आवक होता. सहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. बाजार समिती मारेगाव इथे बघू शकता, पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती. सहा हजार आठशे पन्नास रुपये कमीत कमी दर आणि सात हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. मित्रांनो, नंतरची बाजारपेठ आहे बाजार समिती पारशिवनी. इथे सातशे सत्त्याऐंशी क्विंटलची आवक होती. सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे होता. नंतरची बाजारपेठ बघू शकता, बाजार समिती घाटंजी, तेराशे क्विंटलची आवक होती. बहात्तरशे पन्नास रुपये कमीत कमी दर आणि चौऱ्याहत्तरशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. बाजार समिती उमरेड इथे बघू शकता तुम्ही, दोनशे तेहतीस क्विंटलची आवक होती. सहा हजार रुपये सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. देऊळगाव राजा इथे तीनशे क्विंटलची आवक होती. सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि पंच्याहत्तरशे पंधरा रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या कापूस या शेतमालाला भेटला. बाजार समिती वरोरा इथे तेराशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक होती. सहा हजार शंभर रुपये कमीत कमी दर आणि त्र्याहत्तरशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. वरोरा खांबाळा इथे तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक होती. सहा हजार शंभर रुपये कमीत कमी दर आणि सात हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. नेर परसोपंत इथे चारच क्विंटलची आवक होती मित्रांनो आणि चौसष्टशे रुपये इथे कापूस खपला. बाजार समिती काटोल इथे पंचवीस क्विंटलची आवक होती. सात हजार रुपये कमीत कमी दर आणि एकाहत्तरशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. बाजार समिती हिंगणघाट इथे मित्रांनो रोज जो आहे बघू शकता तुम्ही सहा हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर जो आहे इथे सहा हजार रुपये भेटला आणि जास्तीत जास्त म्हणजेच ए वन क्वालिटीच्या कापसाला दर जो आहे इथे आणि सहा हजार सात हजार सहाशे रुपये एवढा खपला आणि सर्वसाधारण जो दर आहे इथे सहा हजार पाचशे रुपये कापसाला मिळाला. नंतरची बाजारपेठ बघू शकता तुम्ही, बाजार समिती वर्धा ही आहे. चारशे पंधरा क्विंटलची आवक होती. चौसष्टशे पंचवीस रुपये कमीत कमी दर आणि चौऱ्याहत्तरशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या कापूस या शेतमालाला भेटला. हिमायतनगर इथे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती. चौऱ्याहत्तरशे रुपये जास्तीत जास्त कापूस खपला. सिंधी सेलू इथे मित्रांनो बघू शकता अठराशे पंधरा क्विंटलची आवक होती. सहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि पंच्याहत्तरशे पासष्ट रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. फुलंब्री इथे बघू शकता चौऱ्याण्णव क्विंटलची आवक होती. ब्याऐंशी रुपये किलो इथे कापूस खपला.
भिवापूर इथे मित्रांनो दोनशे रु दोनशे क्विंटलची आवक होती आणि बहात्तरशे रुपये जास्तीत जास्त इथे दर कापसाला भेटला. हे मित्रांनो सतरा तारखेचे भाव आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर इथे इथे चुकून मित्रांनो अठ्ठावीसशे रुपये बहुतेक दुसऱ्या शेतमालाचा भाव इथे प्रिंट करण्यात आला. इथे बघू शकता घनसावंगीचा भाव. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.